baba hanumanji को प्रणाम. महान त्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव भूतबाधेमुळे खूप केले वैद्यवानी आणि दवाखाने. मानवधर्माच्या वाटेवर पाऊल ठेवून विनंती करताच भूत पळाले तीव्र वेगाने. माझे नाव देवेंद्र वासुदेवजी सुरसाऊत आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. मार्गात येण्याअगोदर आमच्या कुटुंबात आईवडील, 3 भाऊ आणि 2 बहिणी असे आम्ही एकूण 7 सदस्य होतो. माझ्या वडिलांकडे 1.5 एकर शेती होती. आई व वडील शेतीची कामे करायचे. तसेच शेतीची कामे झाले की खाली वेळात माझे वडील सेंटरिंगच्या कामाला जायचे. मार्गात येण्यापूर्वी आमचे कुटुंब खूपच दुःखाने व्याकुळ होते. माझ्या कुटुंबात नेहमीच माझ्या आईची प्रकृती बिघडायची. आईला भूतबाधेचा खूप त्रास होता. यामुळे आम्ही त्रासून गेलो होतो. मार्गात येण्यापूर्वी माझ्या आईला भूतबाधेचा खूप त्रास होता. कधीकधी पौर्णिमेच्या दिवशी किंवा इतर दिवशी तिला खूप त्रास व्हायचा. ती एकाएकी दात दाढ लावून बोलणेच बंद करायची. मग काही वेळाने चेहऱ्यावर पाणी मारला की अजून चांगली व्हायची. असे खूप दिवस चालले. आम्ही खूप वैद्यवानी, औषधोपचार सुद्धा केले. आम्ही पहिल्यांदा फरीद बाबा या गुरुमार्गी होतो. मी लहान असताना माझ्या आई वडिलांनी सावंगी इथल्या दर्ग्यामध्ये सुद्धा काही दिवस काढले. तिथे राहिल्यानंतर काही दिवस आईची प्रकृती चांगली राहायची आणि घरी आले की पुन्हा तशीच व्हायची. मग तिथे काही आराम होत नाही म्हणून इतर वैद्यवानी केली. अशा प्रकारे खूप वैद्यवानी केले, पण त्यांनी सुद्धा काही आराम झाला नाही. एकदा आम्ही हल्दीघाटमधील तिथल्या मंदिरात सुद्धा गेलो. त्यांनी काही विधी सांगितली होती. अंगावरून 7 वेळा, 9 वेळा लिंबू उतरवून फेकायला सांगितले. ते सुद्धा आम्ही खूप दिवस केले. आम्ही त्यांच्याकडे जायचो आणि ते आम्हाला परत तीच क्रिया करायला सांगायचे. त्यांनी पंचांग पाहून धागेदोरे सुद्धा बनवून दिले होते. पण त्यामुळे काही दिवस त्रास कमी व्हायचा आणि नंतर जसेच्या तसेच व्हायचे. असे आम्ही खूप वैद्यवाणी करून थकलो, पण आईची प्रकृती बरी होत नव्हती. माझे वडील तर खूप कंटाळले होते. काय करावे व काय नाही त्यांना काही सुचेनासे झाले होते. कारण माझ्या परिवारात माझ्या वडिलांवरच आमचा पूर्ण घर चालत असे. त्यात आईची प्रकृती आणि आमचे शिक्षण सुद्धा माझे वडील पूर्ण करत असत.
अशा परिस्थितीत माझे वडील फार गोंधळून गेले व त्यामुळे माझ्या वडिलांचे डोकेच चालेनासे झाले होते. आमच्या घराच्या बाजूला बाबांचे सेवक श्री लक्ष्मणजी सातपैसे होते. ते म्हणायचे की तुमच्यावर एवढे दुःख आहेत तर तुम्ही परमात्मा एक मार्गात येऊन जा. पण माझे वडील ऐकायला तयार नव्हते. कारण ते असे म्हणायचे की हा धर्म खूप कठीण आहे. तुम्ही चांगल्या पद्धतीने करत असाल तर काही हरकत नाही, आपण मार्गात जाऊ. असेच काही दिवस गेले. मग एके दिवशी आम्ही त्यांच्याकडे गेलो की आम्हाला मार्गात यायचे आहे, तर त्यांनी सांगितले की या मार्गात सर्व देवी देवतांच्या फोटोंचे, मूर्तीचे, जुन्या पूजेचे विसर्जन करावे लागते आणि हे सुद्धा सांगितले की या मार्गात मरावं लागते आणि सत्य, मर्यादा व प्रेमाने वागावे लागते. तर आम्ही हो म्हणालो. त्यांनी सांगितले की मोखे या गावी श्री शामरावजी निखारे राहतात, ते तुम्हाला अधिक माहिती देतील, कारण ते खूप जुने सेवक आहेत. मग आम्ही दुसऱ्या दिवशी त्यांच्याकडे गेलो. त्यांनी विचारले की तुम्ही मार्गात येण्याचे कारण काय? तर आम्ही सांगितले की माझ्या आईची प्रकृती बरी राहत नाही आणि भूतबाधेचा त्रास आहे म्हणून आम्ही मार्गात येतोय. आम्ही सहपरिवार त्यांच्या घरी गेलो होतो. मग त्यांनी आम्हाला मार्गदर्शन केले, विनंतीला बसविले. तर विनंती करत असताना माझ्या आईच्या अंगात ते भूत आले व त्यामुळे तिचे अंग डोलायला लागले. ती डोळे फिरवत होती आणि दात दाढासुद्धा लावल्या होत्या. विनंती संपताच त्यांनी तीर्थ करून आईच्या डोळ्यात मारले तर सर्व भूतबाधा पळून गेली. त्यानंतर आमचा या मार्गातील जागृत दैवी शक्तीवर खरंच विश्वास बसला. आम्ही साकोलीला जाऊन मार्गदर्शक श्री वसंताजी ठेगरी काकाजी यांच्याकडून कार्य घेतले. आता आमचे कुटुंब सुखी समाधानी आहे. आज आमच्या परिवारात माझे वडील शेती करतात आणि मी नागपूरला कंपनीमध्ये नोकरी करतो. आता आम्ही सुखी, समाधानी जीवन जगत आहोत. यापुढे मी आणि 4 तत्व, 3 शब्द व 5 नियमांचे जीवनभर पालन करील. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागते. नमस्कार. नाव देवेंद्र वासुदेवजी सुरसाऊत. पत्ता मु. पो. वीरसी, ता. साकोली, जी. भंडारा. मार्गदर्शक श्री वसंताजी ठेंगरी, साकोली. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.